बघा, सुशांतने व्याजाच्या दराइतक्या वर्षांसाठी व्याजाने सोळाशे रुपये कर्ज घेतले. जर त्याने कर्ज फेडताना सातशे चौऱ्याऐंशी रुपये व्याज दिले असेल तर व्यवहारातील व्याजदर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? त्यानं घेतलेलं कर्ज म्हणजे इथं मुद्दल दर्शवलेली आहे सोळाशे रुपये. आता हे कर्ज घेतलं कसं? व्याजाच्या दरा इतक्या वर्षांसाठी, म्हणजे व्याजदर आणि मुदत सारखी आहे असं या विधानाचं म्हणणं. त्यानं सोळाशे रुपये सरळ व्याजानं कर्ज घेतलं व्याजाच्या दरा इतक्या वर्षांसाठी, म्हणजे इथं व्याजदर आणि मुदत या दोन्ही गोष्टी सारख्या आहेत. लक्ष द्या, व्यवहारातील व्याजदर आणि मुदत ह्या दोन्ही गोष्टी सारख्या म्हणून सारखं असलेलं चलपद यक्स वापरा. त्यानं भरलेलं व्याज इथं दर्शवलेलं आहे. व्याज सातशे चौऱ्याऐंशी रुपये. लक्ष द्या, जर त्याने कर्ज फेडताना सातशे चौऱ्याऐंशी रुपये व्याज दिले असेल तर व्यवहारातील व्याजदर किती असा प्रश्न. म्हणजे इथं व्याज सुद्धा दर्शवलेला आहे आणि व्याजदर किती असा प्रश्न केला. सरळ व्याजाचं सूत्र इथं मांडा. सरळ व्याज बराबर म गुणीला द गुणीला क आणि भागीला शंभर. व्यवहारातील मुद्दल सोळाशे. लेकरांनो लक्ष द्या, व्याजाचा दर यक्स आणि मुदत सुद्धा यक्स भागीला शंभर. इकडं सरळ व्याज मांडा सातशे चौऱ्याऐंशी रुपये.
आता इथं या दोन शून्यासाठी हे दोन शून्य खलास, सातशे चौऱ्याऐंशी रुपये बराबर हे सोळा आणि यक्स गुणिला यक्स म्हणजे यक्सचा वर्ग. आता या सातशे चौऱ्याऐंशी कडे येताना हे सोळा भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग जातो एकोणपन्नास समोर यक्स वर्ग. आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्ग मुळात समोर यक्स आणि एकोणपन्नासचं वर्गमूळ काय तर सात बराबर यक्स. यक्स म्हणजे काय हो लेकरांनो, लक्ष द्या, यक्स म्हणजे सात टक्के, अर्थात व्यवहारातील व्याजदर आणि मुदत सारखा आहे म्हणून सारखा असलेलं चलपद यक्स आपण वापरलं. व्यवहारातील व्याजदर किती, त्याचं उत्तर सात टक्के आणि व्यवहाराची मुदत किती तर सात वर्ष. लक्षात घ्या, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याजातील चक्रवाढ व्याजातील फरक काढणे, तसेच सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.